बीड जिल्ह्यामध्ये आज गुन्हेगारीचा कळस पाहायला मिळाला, कारण वारंवार एवढे गुन्हे घडत असताना, मारहाणीचे व्हिडिओ येत असताना, एवढे काही प्रकरण बीड जिल्ह्यामध्ये चालू असताना या गुन्हेगारी वृत्तीला वचक, दरारा, भीती कायद्याची कशी राहिली नसेल हा प्रश्न समोर उभा राहतोय. एवढे कडक कारवाई चालू असताना, गुन्हेगारी नोंद करत असताना देखील ही भीती का निर्माण होत नाही या अपराध्यांना, या गुन्हेगारांना? कारण बीड जिल्ह्यामधून आता आज दोन घटना अशा समोर आलेल्या आहेत ज्या की हृदयाला कुठेतरी ठेस पोहोचतील. गुन्हेगारीचा कळस हा बीड जिल्ह्यामधील पाहायला मिळतोय. कारण आज एका तरुणाला, जे की आपल्याला माहिती आहे, केज तालुक्यामध्ये जे संतोष अण्णा देशमुख प्रकरण झालं, त्याच केज तालुक्यामधील तरुणाला झाडाला बांधलेला आहे आणि झाडाला बांधून त्याला 5 ते 6 जणांनी बेदम अशी मारहाण केलेली आहे. बेल्टने, काठ्याने, रॉडने, वेगवेगळे शस्त्र वापरून त्याला सर्वांनी मिळून गँग वॉर करून त्याला बेदम अशी मारहाण करण्यात आलेली आहे आणि त्या मारहाणीमध्ये तो बेशुद्ध पडला. बेशुद्ध पडल्यानंतर त्या 6 जणांनी तिथून पळ काढला, तिथून पळून गेले. शेजाऱ्याने ज्या वेळेला झाडाला लटकलेला हा तरुण पाहिला त्यावेळेला त्याने ताबडतोब फोन कॉन्टॅक्ट केले, त्याला झाडा बांधलेलं सोडलं आणि अंबाजोगाईला शासकीय रुग्णालयामध्ये त्याला दाखल करण्यात आलं. त्यावेळेला तेथील डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं आणि तो त्याचा प्राण गेलेला होता. एवढ्या बेदम मारहाणीने त्याचा प्राण हा निघून गेला. एवढी गंभीर घटना केज तालुक्यामध्ये पुन्हा एकदा घडलेली आहे. संतोष अण्णा देशमुख यांचं गाव मसाजोग आणि केज तालुक्यातीलच ही घटना आता समोर आलेली आहे. काळजाला पिळून टाकणारी, हृदयाला हलवून टाकणारी ही घटना समोर आलेली आहे. मारहाणीचे व्हिडिओ तर आपण वारंवार पाहिलेच, परंतु त्यामध्ये कोणाचा प्राण गेलेला नव्हता. परंतु आता या प्रकरणामध्ये केजमध्ये अजून एका तरुणाचा हा मारहाणीमध्ये जीव गेलेला आहे. आणि बीड जिल्ह्यात दुसरी एक घटना घडलेली आहे पालवण येथे. तेथे हॉटेल मालकाला बिल देण्यावरून बेदम अशी मारहाण करण्यात आलेली आहे, उडू उडू लाथा घालण्यात आलेल्या आहे. ते देखील 5-6 जणांनी मिळून मारलेलं आहे. 1 2 3 4 नाही तर 6 7 6 7 जण मिळून ही मारहाण करत आहेत. नक्कीच या गँगचं नेमकं करायचं काय आणि यांची विल्हेवाट लावायची कशी, यांना कठोर शिक्षा हे शासनानं द्यायला पाहिजे. परंतु यांना वचक, दरारा, भीती कसलीही राहिली नाही. जी केजमध्ये ही पालवणची तर घटना आहेच, त्यामध्ये जीवितहानी कोणाची झालेली नाही, त्या गुन्हेगारांवर अद्यापही अजून कारवाई झालेली नाही. परंतु आता केजमध्ये जी घटना झालेली आहे, आज बीडमध्ये घडलेल्या दोन घटना आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, बीड पालवण आणि बीड केज. आता ही केज तालुक्यातील घटना जी आहे त्या निष्पाप तरुणाचा जीव गेलेला आहे. आता प्राथमिक माहिती समोर अशी येते की संशयित अनैतिक संबंधाच्या संशयावरून त्याला मारहाण करण्यात आलेली आहे, अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. आता पुढील तपास सुरू आहे. या तपासाच्या अंती संपूर्ण माहिती आपल्या समोर येईल. संपूर्ण काही डिटेल तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. ज्या तरुणाला मारहाण करण्यात आली त्या तरुणाचं नाव ज्ञानेश्वर धपाटे असं आहे. ज्ञानेश्वर धपाटे असं त्या तरुणाचं नाव आहे आणि त्या ज्ञानेश्वरचा हा जीव या मारहाणीमध्ये गेलेला आहे. झाडाला बांधून त्याला बेदम अशी मारहाण करण्यात आलेली आहे आणि त्या मारहाणीमध्ये त्याचा जीव हा गेलेला आहे. आता त्याला मयत घोषित केलेलं आहे. आता गुन्ह्याच्या अंती त्या मारहाण करणाऱ्यांना पकडून पुढील तपास हा पोलीस यंत्रणा केज तालुक्यातील घटना आहे आणि युसुफ वडगाव या हद्दीमध्ये ही घटना झाली. युसुफ वडगाव येथील पोलिसांनी लागलीच घटनास्थळी धाव घेऊन ऍक्शन घेतलेली आहे आणि पुढील तपास हा आता सुरू आहे. जी मारहाण करणारे जे तरुण आहेत त्यांना पकडून आता पुढील तपास होईल, त्यांना फुटेज वगैरे मारहाण करताना, त्याला उचलून नेताना ज्यांनी कुणी आता बघितलं असेल हे तपासा आणि ते आता समोर येईल आणि त्यांना पकडल्यानंतर सर्व काही माहिती आपल्या समोर येईल. त्या तरुणाला मारहाण का करण्यात आली, त्याचा जीव हा का घेण्यात आला, हे आपल्याला पोलिसांच्या मार्फत आपल्याला लवकरच हा अहवाल प्राप्त होईल आणि पुढील माहिती आपल्या चॅनलवर नक्कीच तुम्हाला पाहायला मिळेल. बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरलेला आहे. आपण पाहतोय संतोष अण्णा देशमुख प्रकरणापासून बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या घटना घडत गेल्या, ज्या की स्वप्नात देखील पाहू शकत नाहीत अशा घटना बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाल्या. महाराष्ट्रामध्ये तर घटना होत असतात, परंतु वारंवार एक दिवसही खुला जात नाही तोपर्यंत बीड जिल्ह्यातून कोणती तरी धक्कादायक बातमी समोर येते. आतापर्यंत संतोष अण्णा देशमुख या प्रकरणानंतर घटना झाल्या, परंतु त्यामध्ये जीवितहानी झाली नव्हती. आता ज्ञानेश्वर धपाटे या तरुणाला 5-6 जणांनी मिळून झाडाला बांधून मारहाण केलेली आहे आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि ही खूप मोठी बीड जिल्ह्याला धक्का देणारी बातमी समोर आलेली आहे. नक्कीच ही गँग कुठून येते, या गँगला पाठबळ कोण देतं आणि हे सामूहिक वार करण्याची पद्धत नेमकं कशामुळे बळकावली? SP Navneet Kawat हे ऍक्शन मोडवर आहेत आणि एवढी कडक ऍक्शन घेत असताना देखील बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीला धाक हा नाही, वचक नाही, दरारा नाही, बेडरपणे हे गँगवार करत आहेतच, हे आपल्याला आजच्या या केज तालुक्यातील घटनेवरून दिसून येतं. युसुफ वडगावचे पोलीस अधिक तपास हे आता करत आहेत. तपासाच्या अंती सर्व काही डिटेल आपल्या चॅनलवर दाखवण्यात येईल. आपण पाहिलं तर RT Deshmukh ज्यांना लाडाने जिजा म्हणतात, त्यांचं अपघाती निधन हे झालं आणि त्यांचे अंतिम संस्कार हे परळी येथील शासकीय स्मशानभूमीमध्ये आज झाले. पंकजाताई पुन्हा RT Deshmukh यांच्या पत्नी गळाला गळा भेट लावून ढसाढसा रडलेले आहेत. काय त्यांच्या वेदना, काय त्यांचा त्रास. अशी घटना घडलेली असताना बीड जिल्ह्यातील माजलगावचे माजी सरपंच होते RT Deshmukh. 2014 ते 19 या कालावधीमध्ये त्यांनी आमदारकीचं पद भूषवलेलं आहे. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचे कट्टर समर्थक RT Deshmukh होते आणि त्यांचा अपघाती निधन हे झालेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये वारंवार काही ना काही घटना घडत असतात. गेवराईमध्ये देखील आता एका ट्रकने सहा जणांना उडवलेलं आहे आणि त्या 6 जणांचा हा मृत्यू झालेला आहे. तेही बीड जिल्ह्यातीलच घटना आहे. बाहेर प्रवास करत असताना एका ठिकाणी त्यांचा अपघात टाळला, परंतु त्यांना काळाने गाठलं आणि दुसरी घटना त्यांना त्याच दिवशी घडली आणि अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान 6 जणांचा प्राण हा गेला. त्या ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ट्रकला देखील सील करण्यात आलेला आहे. ट्रक चालक हा लगेच त्यांनी तिथून पळ काढलेला आहे. पोलिसांचा तपास अधिक हा सुरू आहे. हृदयाला कुठेतरी धक्का देणाऱ्या ह्या घटना घडत आहेत आणि गेवराईमध्ये देखील वारंवार काही ना काहीतरी घटना समोर येताना आपण पाहतोय. गेवराईमध्ये उपसरपंचाला देखील मारहाण करण्यात आली. गेवराई तालुक्यामध्ये गाडीचा चकणाचूर झाला, तिथे देखील 5-6 जणच होते मारणारे, पण अज्ञात आहेत, त्यांचे नावे अजून समोर आलेली नाही. आता हे जे ज्ञानेश्वर धपाटे जे आहे या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली, त्याचा तिथे मृत्यू झालेला आहे. डॉक्टरांनी मयत घोषित केलेला आहे आणि ही खूप मोठी धक्कादायक बातमी आहे. संतोष अण्णा देशमुख यांना देखील सामूहिकरित्या मारहाण करण्यात आली 2-2.5 घंटे, त्यामध्ये त्यांचा जीव गेला. त्याच वेदना ज्ञानेश्वर धपाटे याला देखील सर्वांनी मिळून मारलेला आहे. झाडाला टांगून बांधून त्याला मारहाण करण्यात आलेली आहे आणि ही हृदयाला धक्का देणारी बातमी केज तालुक्यातून समोर आलेली आहे. या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी कठोर कायदा सुव्यवस्था करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर हे अशीच गुन्हेगारी बळकावताना आपल्याला दिसून येते. काही ना काहीतरी कायदा सुव्यवस्थेने तोडगा काढून यावरती लवकरात लवकर निर्णय घेणं खूप गरजेचं आहे. आता असा जीव घेणं संशयावरून, अनैतिक समाजाच्या संशयावरून या ज्ञानेश्वर धपाटेचा हा जीव घेण्यात आलेला आहे. यामध्ये सत्य असत्य तपासा आणि ते समोर येईल. लवकरच आपल्या चॅनलवर पुढील माहिती तुम्हाला दाखवण्यात येईल. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि या घटनेबद्दल, या गुन्हेगारी वृत्तीबद्दल, बीड जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी, गुन्हेगारीचा कळस, नक्कीच याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे, आपल्याला काय वाटतं, या गुन्हेगारांना कोणती शिक्षा दिल्यानंतर होणाऱ्या भविष्यामध्ये, होणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये ह्या गुन्हेगारींना कुठेतरी धाक वचक बसली पाहिजे, अशी कोणती शिक्षा दिली पाहिजे, याचा आपलं मनोगत नक्की कमेंटमध्ये कळवा. ज्ञानेश्वर धपाटे या तरुणाला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद. बीड जिल्ह्यामध्ये आज गुन्हेगारीचा कळस पाहायला मिळाला, कारण वारंवार एवढे गुन्हे घडत असताना, मारहाणीचे व्हिडिओ येत असताना, एवढे काही प्रकरण बीड जिल्ह्यामध्ये चालू असताना या गुन्हेगारी वृत्तीला वचक, दरारा, भीती कायद्याची कशी राहिली नसेल हा प्रश्न समोर उभा राहतोय. एवढे कडक कारवाई.